नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, भारतामध्ये सध्या जे राज्यकर्ते आहेत, म्हणजे पंतप्रधान NarendraModi, केंद्रीय गृहमंत्री AmitShah, त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष JP Nadda आणि बाकी सगळे नेतागण, त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांना नैतिकतेचा असा एक प्रकारचा दंभ आहे. आम्ही नैतिक आहोत आणि समोरचे लोक सगळे चोर दरोडेखोर आहेत असं त्यांचं मत आहे. आणि म्हणून ते सातत्याने विरोधकांवरती आरोप करतात. तुम्ही महाराष्ट्र घ्या, कर्नाटक घ्या, कुठलेही राज्य घ्या, ज्या ठिकाणी हा पक्ष विरोधात असतो त्या ठिकाणी ते सत्ताधारी भ्रष्टाचारी असतात, ते पाकिस्तानवादी असतात, ते देशद्रोही असतात, अशा प्रकारचे आरोप केले जातात. आणि हे सत्तेवर असतात तिथे मात्र पापक्षालन झालेलं असतं. सगळीकडे वैराग्य वृत्तीचे लोक हे लोकांच्या हितासाठी काम करत असतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की गोकुळाष्टमीच्या दिवशी, गोविंदाच्या दिवशी DevendraFadnavis हंडी फोडायला गेले आणि ते असं म्हणाले की ही हंडी, हे जे लोणी आहे ते आत्तापर्यंत दुसरेच मटकावत होते आणि ते लोकांपर्यंत पोचवत नव्हते. आम्ही मात्र ते लोणी काढणार आणि ते लोकांपर्यंत पोचवणार. आता ज्यावेळी हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सत्तेत होते तेव्हा जर उद्धव ठाकरे यांच्या हातातली महानगरपालिका मुंबईची ती जर भ्रष्ट असेल तर त्यावेळी त्यांच्याबरोबर DevendraFadnavis यांचा भारतीय जनता पक्षसुद्धा होता स्टँडिंग कमिटीमध्ये. तेव्हा जे लोणी होतं ते जर फक्त ठाकरेंचा पक्ष शिवसेना मटकावत असेल तर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेसुद्धा त्यावेळी होते सामील, कारण तेव्हा ते त्यांच्याच पक्षात होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर 2017पर्यंत सत्तेमध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा होता. पण आम्ही मात्र सोवळे आहोत आणि बाकीचे मात्र भ्रष्ट आहेत असं यांचं म्हणण्याची पद्धत आहे. काल केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी अचानकपणे 133वे घटना दुरुस्ती विधेयक काढलं आणि त्या विधेयकामधला महत्त्वाचा आशय असा होता की ज्या गुन्ह्यामध्ये 5 वर्षाची शिक्षा होऊ शकते किंवा त्यापेक्षा जास्त आणि एखाद्याला त्या गुन्हा केल्याबद्दलच्या आरोपावरून किंवा संशयावरून अटक केली आणि 30 दिवस तुरुंगात ठेवलं ते 31व्या दिवशी त्याला मंत्रिमंडळातनं गचंडी द्यायची. मग तो मंत्री असो, मुख्यमंत्री असो, अगदी पंतप्रधान देखील असो, अशा प्रकारचं हे विधेयक आहे. आता त्यावरून संसदेमध्ये रणकंदन माजलं.
KalyanBanerjee ते तृणमूल काँग्रेस अत्यंत आक्रमक खासदार आहेत, त्यांनी तर ते त्याचे तुकडे तुकडे करून ते भिरकावून दिले. ते सगळे प्रचंड त्यांनी याच्या विरोधात वक्तव्य केली, विधानं केली आणि हे विधान, हे जे विधेयक आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे, घटनाद्रोही आहे. जे संविधानाचं आम्ही रक्षण करतो असा दावा करतात ते भाजप सरकारने आणलेले हे बोगस विधेयक आहे, अशा प्रकारची टीका करण्यात आली. आता हे विधेयक आणण्याचं कारण काय? तर बिहारमध्ये RahulGandhi यांच्या आणि TejaswiYadav यांच्या मतदार अधिकार यात्रेला तुडुंब प्रतिसाद मिळतो. बिहार हे मोठं राज्य आहे, तिथे विधानसभा निवडणुका होणार आहे आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आहेत. ते काही काळ लालू प्रसाद यांच्याबरोबर त्यांनी सत्तासुद्धा भोगलेली आहे, ते समाजवादी नेते आहेत. आता बिहारमध्ये सत्तांतर झालं तर पंचायत होईल, मग बिहारमध्ये जर पराभव झाला तर आपली ताकद आणखीन कमी होईल. लोकसभेत भारतीय जनता पक्षाला बहुमत नाही आहे. नितीश कुमार आणि ChandrababuNaidu यांच्या टेकूवरती ते तगून आहे. 400 पार दावा केला, पण भारतीय जनता पक्षाला 240च जागा मिळाल्या. त्याच्या अगोदर rammandir हे साकार झालं आणि घाईघाईत जमिनी खरेदी करून तिथल्या अयोध्येतल्या मोठा इव्हेंट करण्यात आला, ज्यामध्ये नरेंद्र मोदी होते. निवडणुकीच्या आधी अगोदर मुद्दामून हे लाईव्ह कव्हरेज देऊन त्यांना माहिती होतं की आपल्या विरोधात भारतीय जनता पक्षाची लोकप्रियता कमी होते, म्हणून त्यांनी तो इव्हेंट केला. तरी देखील 400 पार जाता आलं नाही, NDA आघाडीसुद्धा जाता आलं. आणि त्यांना हे लक्षात येते की वारं बदलत आहे. RahulGandhi तर असं म्हणतात की व्होट चोरी करूनच नरेंद्र मोदींचं सरकार आलेलं आहे. आणि आता TejaswiYadav असं म्हणतायत की नितीश कुमार आणि ChandrababuNaidu हे कधी काय करतील, कारण त्यांच्या पाठिंब्यावरती केंद्र सरकार आहे, त्यामुळे त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी, त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी की तुम्ही जास्त शहाणपणा करू नका, आमचा पाठिंबा काढून घेतला तर बघा आम्ही तुम्हालाच तुरुंगात टाकू, अशा प्रकारचा इशारा म्हणून हे विधेयक आणलं जातं. नाही तर कारण काय आता हे विधेयक आणण्याचं? कारण अगोदर आत्तापर्यंत जे कायदे आहेत, घटनेमध्ये ज्या तरतुदी आहेत त्या पुरेशा आहेत, काही गरजच नाही हे विधेयक आणण्याची. आणि याचा कारण असं आहे की यांना काय वाटतंय की विरोधात कुठलं सरकार नसावं, विरोधी पक्ष नेताच कोणी देशात नसावा. JP Nadda म्हणाले होते तर विरोधी पक्ष मुक्त आम्हाला भारत करायचा आहे, प्रादेशिक पक्ष मुक्त भारत आम्हाला करायचा आहे.
DevendraFadnavis विधानसभेत उद्धव ठाकरेंना तुम्ही आमच्याकडे या असं म्हणाले आणि मग म्हणाले हे मी गमतीने म्हणालो म्हणून. म्हणजे उद्धव ठाकरे आमच्याकडे यावेत, शरद पवार यांचे लोक आमच्याकडे यावेत, सगळेच आमच्याकडे यावेत, विरोधात कुणीच असू नये अशी यांची आकांक्षा आहे. आणि कितीही दबाव दडपण आणली तरी विरोधी पक्षातले लोक घाबरत नाही आहेत आणि म्हणून धाक दाखवण्यासाठी हे केलं जातं. ArvindKejriwal, मी तुम्हाला उदाहरण सांगतो की आत्तापर्यंत यांनी धाक दपटशाने आपल्याकडे माणसं घेतलेली आहेत. ईडीने किती कारवाया केल्या, 5,000च्या वर लोकांच्या मागे केसेस लावल्या. त्यापैकी फक्त 15-20 लोकांच्या संबंधी जे आरोप केले ते सिद्ध झाले, त्याच्या पलीकडे काही झालं नाही. हे संपूर्ण सूडबुद्धीने कारवाई केली, राजकीय सूडबुद्धीने अनेक कारवाई केल्या, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. पण ही आकडेवारी इंडियन एक्सप्रेसने प्रसिद्ध केली होती की या कारवाया सूडबुद्धीने कशा केल्या जातात. आणि ज्या क्षणी म्हणजे हसन मुश्रीफ असतील, अजितदादा पवार असतील, प्रताप सरनाईक असतील, अशी असंख्य उदाहरणं आणि देशभरातली उदाहरणं, ज्या क्षणी तुम्ही शांत होता, तुम्ही दबावाला बळी पडता आणि तुम्ही सत्ताधाऱ्यांबरोबर जाता, तेव्हा त्यांच्यावरच्या केसेस या स्लो केल्या जातात. मग सांगतात नाही नाही आमच्याकडे आले म्हणून केसेस चालू राहतील, काहीही होत नाही. हेही त्यांनी आकडेवारी दाखवून दिलं होतं की जेव्हा तुम्ही सत्ताधाऱ्यांना शरण जाता, लोटांगण घालता त्यांच्यापुढे, सत्तेमध्ये त्यांच्याबरोबर सहभागी होता किंवा शांत होतात नवाब मलिकांच्याप्रमाणे, मग तुमच्यावर काही होत नाही. NawabMalik हे देशद्रोही, पाकिस्तानवादी असं ठरवण्यात आलं होतं त्यांना, कारण फर्जीवाडा फर्जीवाडा असं करून त्यांनी भाजपचे फडणवीसांचे अनेक कथित व्यवहार, वादग्रस्त व्यवहार उघडकीस आणले होते. त्यामुळे चिडून त्यांच्यावर कारवाई झाली. दाऊदच्या टोळीशी संबंधित लोकांशी जमीन खरेदी विक्रीचा काय व्यवहार झाले म्हणून आरोप झाला. आता काय झालं त्याच्या पुढे? तुरुंगात टाकलं, ते बाहेर आले होती, त्या आरोपांचं काय झालं? उलट ते सत्ताधाऱ्यांबरोबर बसलेले आहेत आणि अजितदादांनी त्यांना आता एक महत्त्वाचे पद दिलेले आहे. मग हे आक्षेप, याच्याबद्दल आक्षेप नाही नोंदवत तुम्ही? नवाब मलिकांच्या विरोधात जेव्हा मीडियाने प्रश्न उपस्थित केले की ते आता सत्ता तुरुंगातनं बाहेर आल्यावरती ते विधानसभेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या बरोबर बसलेले आहेत गेल्या विधानसभेच्या वेळी. मग प्रश्न उपस्थित झाल्यावरती मग फडणवीस म्हणाले की फडणवीसांना वाटलं की अरे आपलं आता काय ढोंग उजेडात येते की काय, म्हणून त्यांनी लगेच पत्र लिहिलं अजितदादांना. अजितदादा शेजारीच बसले होते, त्यांना पत्र लिहिलं की हे आम्हाला पटत नाही म्हणून.
आणि मग आता कसं पटतं तुम्हाला? अजितदादांनी त्यांना पक्षामध्ये आपल्या महत्त्वाचं पद दिलेलं आहे. आता कसं चालतं तुम्हाला हे? मग या जमीन विक्रीचं काय झालं पुढे? ते सिद्ध झाले का? आरोप सिद्ध झाले, तुरुंगात टाकले त्यांना. मी तुम्हाला अजून एक कितीतरी गमती सांगितली. मी अनेकदा TV चॅनल्सवर जेव्हा जात असे तेव्हा PChidambaram यांना तुरुंगात टाकण्यात आलं. याचं कारण काय की PChidambaram गृहमंत्री असताना अमित शहांना तुरुंगात तडीपार करून तुरुंगात टाकण्यात आलं. त्यामुळे सूडबुद्धीने चिदंबरम यांच्यावरती कारवाई झाली. चिदंबरम शांतपणे गेले. त्यावेळी TVवरती मी चर्चेला जात असताना भारतीय जनता पक्ष मोठ्याच्या मोठ्या फायली घ्यायची आणि बघा म्हणे आता हा म्हणे कायमचा तुरुंगात जाणार असं मला खाजगीत सांगायचं. बघा ही फाईलच्या फाईल आहे आमच्याकडे. काय सिद्ध झालं पुढे त्याचं? काय झालं? तुमच्या आठवणीत तरी आहे का? अजून एक गोष्ट सांगतो. ArvindKejriwal यांनी मद्य घोटाळा केला असा आरोप झाला. मनीष सिसोदिया यांच्यावर तशाच प्रकारचा आरोप होता, शिवाय आणखीन काही आरोप होते, यांना तुरुंगात टाकलं. ArvindKejriwal यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नाही. आता आणि त्यावेळी भाजपने आणि भाजपच्या वर्तुळातल्या अनेकांनी कोर्टामध्ये जाऊन विचारलं की यांना हाकलून द्या, मुख्यमंत्रीपदावरून राजीनामा द्यायला सांगा. कोर्टाने सांगितलं की पुन्हा पुन्हा हे करू नका अर्ज, नाहीतर तुमच्याकडे आम्हाला बघावं लागेल. कोर्टाने त्याला आक्षेप घेतला, ते काम करू शकतात, फक्त काही जामिनावर त्यांना सोडण्यात आलं काय 5-6 महिन्यांनी. मग कोर्टाने काही अटी टाकल्या की ते अमुक तमुक निर्णय घेऊ शकणार नाही वगैरे. मग त्यानंतर आतिशी यांची नेमणूक झाली. मनीष सिसोदिया यांना तुरुंगात टाकलं, सत्येंद्र जैन यांना तुरुंगात टाकलं वर्षापेक्षा जास्त, काय वर्ष दीड वर्ष. बाहेर आल्यावरती काहीही सिद्ध झालं नाही. उलट सत्येंद्र जैन यांना त्याबाबत सांगण्यात आलं की काही सिद्ध झाले नाही, यांच्या कुठलेही आरोप सिद्ध झाले नाहीत. हा जो मद्य घोटाळा मद्य घोटाळा म्हणून म्हणत होते आणि दिल्लीमध्ये मद्याचे नद्या वाहत आहेत असं भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवक्ते सांगत होते, त्या मद्य घोटाळ्याचं काही आठवतं आहे तुम्हाला? जर घोटाळा झाला असेल तर सिद्ध करा, सिद्ध झाला आहे? काहीही सिद्ध झालं नाही. आता सत्तांतर झालं, ArvindKejriwal यांची भरपूर बदनामी झालून त्यांना सत्तेवरून घरी पाठवण्यात आलं आणि आता काही नाही त्या मद्य घोटाळ्याचं. अरे मद्य घोटाळ्यामुळे आमचं उत्पन्न बुडालं असेल दिल्ली सरकारचं, दिल्लीमध्ये घरोघरी दारू वाटली जाते अशा प्रकारचं तुम्हाला वाटत होतं. मग आता ती जर पापं केली असतील तर शोधा तुम्ही, आणि तडीला नाही, तडीला नेली का नाही तडीला नेली, म्हणजे हे राजकारणासाठीच केलं तुम्ही. किती उदाहरणं सांगायची अशी.
यशवंत हे यामी जाधव उद्धव ठाकरे यांच्या पक्षात असताना त्यांच्या 35 फ्लॅट्स आहेत, ते सील केले, अमुक केलं, तमुक केलं, अजितदादांचे कारखाने जप्त केले. काय झालं पुढे त्याचं? ते तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. मग त्यांनी जर गैरकृत्य केली असली तर तुम्हाला असं वाटलं पाहिजे ना, त्यांच्या शेजारी आम्ही बसू शकत नाही, शांतम पापम, आमचं चारित्र्य आम्ही शुद्ध असलं पाहिजे, आमचं सोवळं आहे, आम्हाला चालणार नाही अशी माणसं. पण व्यवस्थित मानसन्मान त्यांचा केला जातोय, त्यांना मंत्रिपद मिळतंय. अजितदादा उपमुख्यमंत्री, उद्या मुख्यमंत्री होतील. फक्त अजितदादा नाही, अनेक उदाहरणं सांगता येतील तुम्हाला. यादीच्या यादी आहे आपल्याकडे. संजय राऊतांवरती एवढे आरोप केले, काय झालं? पत्राचाळ, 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 काय झालं त्याचं? त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांनी तुरुंगातनं बाहेरून पुस्तक लिहिलं, ते पुस्तक तुडुंब खपलं. म्हणजे तुम्हाला जो ज्याचा राग येतो, तुम्हाला जो प्रश्न विचारतो, त्या राहुल गांधींना सोडलं नाही तुम्ही. राहुल गांधींवरती खोटे आरोप करून त्यांचं खासदारकी रद्द केली, बंगल्यातनं बाहेर काढलं त्यांना. पण राहुल गांधी पुन्हा निवडून आले. त्यांच्यावर बेछूटपणे आरोप करणाऱ्या स्मृती इराणी कुठे आहेत आता? कुठे आहेत त्या आता? भाजपमध्ये तरी आहेत का त्या? सक्रिय आहेत त्या? त्या सिरियल करायला लागलेत. पण सोनिया गांधींना त्रास दिला, वयोवृद्ध आहेत त्या, आजारी असताना सुद्धा त्यांना त्रास दिला. नॅशनल हेराल्डच्या प्रकरणामध्ये ईडीने त्रास दिला त्यांना. राहुल गांधींनी प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं. ते अजिबात घाबरले नाहीत त्याला, ते घाबरतच नाहीत. आणि अशा वेळी याच्यामुळे तुमचं समाधान होत नाही आहे, म्हणून तुमचं असं म्हणणं आहे की आता ज्यांना 30 दिवसांचा तुरुंगवास होईल, 5 वर्षाचा एखाद्या आरोपाबाबत 5 गुन्ह्याबाबत 5 वर्ष शिक्षा होणारा आरोप असेल आणि 30 दिवस तुरुंगात टाकलं तर त्यांना हाकलून द्यायचं मंत्रिमंडळात, ही तुमची इच्छा आहे. तुमच्याकडे तपास यंत्रणा ज्या आहेत, म्हणजे भाजपकडे, NDA सरकारकडे, त्या तपास यंत्रणांनी किती सूडबुद्धीने कारवाया केल्या आहेत याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने कानउघाडणी केलेली आहे. काही प्रकरणात उच्च न्यायालयाने कानउघाडणी केलेली आहे. मग या सूडबुद्धीने CBIने सुद्धा कारवाई केली, इन्कमटॅक्स डिपार्टमेंटने कारवाई केली, ईडीने कारवाई केली आणि मग एखाद्यावरती आरोप ठेवायचा, त्याला तुरुंगात टाकायचं. उदाहरणार्थ हेमंत सोरेन यांनी जमीन घोटाळा केला असं म्हणलं, काहीही सिद्ध झालं नाही, त्यांना लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुरुंगात टाकलं. म्हणजे लोकसभेच्या वेळी प्रचार करता येऊ नये त्यांना. केजरीवाल यांचा असं, केजरीवाल देशभर प्रचार करणार होते पण त्यांना तुरुंगात टाकलं होतं.
मग लोकसभा झाल्यानंतर त्यांना सोडण्यात आलं हेमंत सोरेनना. हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकल्यानंतर चंपई सोरेन त्यांचे उजवे हात, झारखंड त्यांच्या मुक्ती मोर्चा पक्षाचे, ते मुख्यमंत्री झाले. ते मुख्यमंत्री झाल्यानंतर मग भारतीय जनता पक्षाने त्यांनाच आमिष दाखवून आपल्याकडे खेचलं, कारण ते जर आले नसते भाजपमध्ये तर त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं असतं कदाचित. आणि मग काय झालं की हेमंत सोरेन यांचाच विधानसभेमध्ये विजय झाला, ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. काय झालं त्यांच्या जमीन घोटाळ्याचं? मग हे कशासाठी करताय तुम्ही? तुम्ही विरोधी पक्षांच्या परफॉर्मन्स चांगला नाही आहे आणि म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्या असं सांगू शकता तुम्ही, पण तुम्ही त्यांच्या विरोधात सूडबुद्धीने कारवाई करता. याच्या लोकशाहीमध्ये हे चालणार नाही. लोकशाहीमध्ये तुम्ही तुमचं काम कसं चांगलं हे सांगा, विरोधी पक्षांच्या कमतरता दाखवा. पण हा काय प्रकार आहे? पूर्वी असं होत होतं की जे विरोधात आहेत त्यांना तुरुंगात टाकलं जात होतं अशा प्रकारे. इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, नेहरू असो, अशा प्रकारे कारवाई होत नाही. आणीबाणीचा प्रसंग सोडा फक्त, आणीबाणीचं कोणीही समर्थन करत नाही आणि काँग्रेसनेही माफी मागितली त्याबद्दल. आता तुम्हाला गोष्ट सांगतो अशी की तामिळनाडूमध्ये सेंथिल जे होते, सेंथिल बालाजी मंत्री, त्यांनी काहीतरी नोकर भरतीमध्ये घोटाळा केला असा आरोप झाला, त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, पण त्यांना मंत्रिमंडळातनं काढलं नाही स्टालिनने. पण राज्यपालांनी ज्या दिवशी त्यांना अटक झाली लगेच त्यांना काढूनच टाकलं. स्टालिन यांनी सांगितलं, मुख्यमंत्री हा तुमचा अधिकार नाही आहे, हा माझा अधिकार आहे. आणि मग लगेच त्यांनी स्थगिती दिली राज्यपालांनी. म्हणजे राज्यपाल हे केंद्र सरकारचे, मोदी सरकारचे प्यादं म्हणून काम करतात. या तामिळनाडूच्या राज्यपालांची बिनपाण्याने केली हजामत कोणी केली आहे? सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. आणि आजही सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं आहे, आता एक ती केस चालू आहे की राज्यांनी, मुख्यमंत्र्यांनी एखादं विधेयक मंजूर करून पाठवलं तर केंद्र सरकार सांगतात तसं राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती तर काहीच निर्णय घेत नाही, ठेवून देतात ते त्यांच्याकडे. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलं की असं चालणार नाही, हे तुम्हाला 3 महिन्याच्या आत काय तो निर्णय घ्यायला लागेल. म्हणजे हायकोर्टाने घेतला होता तिकडच्या, तो सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ठीक आहे, तो योग्य आहे, पण फायनल आम्ही निर्णय देऊ, त्याची सुनावणी चालू आहे. पण राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे संबंध सौहार्दपूर्ण असले पाहिजे, ते आहेत का असा प्रश्न विचारला आहे सुप्रीम कोर्टाने.
हे किती सूडबुद्धीने कारवाया करतात तुम्हाला सांगतो, तिचे अनेक उदाहरणं सांगता येईल. मी तुम्हाला पॉलिटिकल उदाहरणं सांगितली, पण सत्यपाल मलिक हे राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे. त्यांनी त्यांच्या जम्मू काश्मीरमध्ये ते राज्यपाल असताना काय गैरप्रकार गैरव्यवहार झाले म्हणून त्यांनी संघाच्याच काही नेत्यांवरती आरोप करून त्याचे फायली दिल्या होत्या. तर म्हणजे त्यांनी खरं म्हणजे भ्रष्टाचार निर्मूलनासाठी आग्रह धरला तर त्यांच्यावरतीच खटला चालू होता. आता ते वारलेत बिचारे. ते गेल्यानंतर शासकीय इतमामात त्यांचा अंत्यसंस्कार झाला नाही. राज्यपाल, माजी राज्यपाल का केवळ केंद्र सरकारवर त्यांनी आरोप केले म्हणून. व्यापम घोटाळा शिवराज सिंग चौहान यांच्या काळात मध्य प्रदेशमध्ये झाला होता. अनेक जण मेले संशयास्पद रित्या. व्यापम घोटाळा करोडो रुपयांचा होता. काय झालं त्याचं? काहीही झालं नाही. म्हणजे तुमच्या पक्षाच्या लोकांनी भानगडी केल्या तर काही करत नाही तुम्ही त्यांना. उलट जे आरोप करतात त्यांच्याच मागे तुम्ही तपास यंत्रणा लावता. हा प्रकार चाललेला आहे. आणि आता त्यांना शिवराज सिंग चौहान यांना प्रमोशन म्हणून ते केंद्रामध्ये कृषीमंत्री आहेत उलट आता. आणि एक उदाहरण सांगतो की ChandrababuNaidu यांच्या मागे जेव्हा ते भाजपबरोबर नव्हते, भाजपच्या विरोधात गेले होते, NDAच्या विरोधात गेले होते, तेव्हा त्यांच्यावरती अनेक आरोप लावले होते. मध्यंतरी ते तुरुंगातही जाऊन आले आणि मग ते शरण गेल्यानंतर क्लीन चिट मिळाली नायडूंना. याचा अर्थ तुम्हाला सुडानी कारवाई करायची आणि विरोधी पक्षांशी तुम्हाला सौहार्दपूर्ण संबंध ठेवायचे नाही आहेत. आणि जे मनीष तिवारी आहेत, काँग्रेसचे खासदार असले तरी ते वकील आहेत, अभिषेक मनु संघवी आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की घटनेचा मूलभूत गाभा जो आहे की तुम्ही कायद्याचाही गाभा जो आहे की तुम्ही जोपर्यंत तुमचे आरोप सिद्ध होत नाहीत, गुन्हा साबित होत नाही, तोपर्यंत तुम्ही इनोसंट असता. आणि अशा इनोसंट म्हणजे गुन्हा साबित न झालेल्या इनोसंट व्यक्तीला तुरुंगात पाठवायचं आणि तुरुंगात गेलास तू 30 दिवस, चला 31व्या दिवशी तू मंत्री असेल तुला काढून टाकू. आणि मग ही अन्याय करत नाही का कारवाई? मग दाखवायचं काय की नाही पंतप्रधान असो असं त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि काय आम्हाला मूर्ख समजता का तुम्ही? पंतप्रधान नरेंद्र मोदी, मला सांगा की समजा त्यांच्या विरोधात काही असा आरोप झाला तर त्यांना कोणी तुरुंगात टाकण्याची शामत करेल? ED असो, CBI असो, पोलीस असो, कुठले इन्कम टॅक्स कोणी असे शामत करेल? आजच त्यांच्या विरोधात कोणाची बोलण्याची शामत नाही आहे. म्हणजे आमच्यासारखे काही लोक सोडले, आमच्यासारखे म्हणजे फक्त मी नाही, असे अनेक लोक आहेत, पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय नेते आहेत, आणि पंतप्रधान त्यांच्या येईल का याच्यात? आता महाराष्ट्रामध्ये ते काय लोकपाल लोकायुक्त काय विधेयक मध्य संमत झालं गेल्या वेळी, आणि त्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळे सगळ्यांच्यावर आरोप झाले तर ते त्या कक्षेत येतील. बघा, आम्ही सगळ्यांना समान न्याय असा कसा दाखवतो? समान न्याय आहे? रोहित पवार यांनी जे आरोप केले संजय शिरसाटांविरोधात, काय म्हणाले फडणवीस? नाही नाही, पुरावे द्या, उगाच नुसते आरोप करण्यात अर्थ नाही. पुरावे दिलेत ना त्यांनी, सिडकोच्या जे मोर्चातून तिथेही पुरावे दिलेत. काय केलं तुम्ही? अजून काय पुरावे पाहिजेत? म्हणजे असा पुरावा पाहिजे का की एखाद्या मंत्र्यांनी चोरी करतोय तो, आणि मग तिथे हाच पुरावा आहे त्याला पकडून असा पुरावा मिळतो. आणि मग BSTच्या पतपेढीमध्ये विरोध म्हणजे भाजपच्या लोकांनी आरोप केले करायचे आणि मग लगेच चौकशी सुरू त्याची केली. तेव्हा पुरावे होते मिळाले, पुरावे मिळाले होते त्यावेळी. काय चाललंय काय? म्हणजे हा न्याय आहे का? हा अजिबात न्याय नाही. मी तुम्हाला अजून एक बोल, संजय कुमार जे CSDS या लोकनीती या निवडणूक संशोधन संस्था, सर्वे करणारी संस्था, अतिशय चांगली संस्था आहे ती, अनेकांचे अंदाज कधी कधी चुकतात. त्या संजय कुमारांना चुकीची माहिती मिळाली देवळाली मतदारसंघाबाबत, तिथे मतदान कसं कमी झालं वगैरे त्यांनी ट्विट केलं, मग ते ट्विट काढलं वगैरे. पण तुम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंदवता लगेच याच्याबद्दल, कमाल आहे म्हणजे. नंतर सिद्धार्थ वरदराजन हे the wire या ग्रुपचे संपादक आहेत, करण थापर त्याच्यावरती कार्यक्रम करतात, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लावला तुम्ही. मग हे पोलीस स्टेट आहे का, पोलीस राज्य आहे का, का कायद्याचं राज्य आहे? भयंकर चाललेले अक्षरशः लोक. आपण कुठल्या दिशेकडे चाललोय? हे लोकशाही वगैरे काही नाही, ही हुकुमशाही आहे उघड उघड. फक्त अधिकृतपणे अनाऊन्समेंट केलेली नाही ते. मी कोणालाही आरोप ठेवून गुन्हेगार करायचं मानायचं, मग मीडियावरनं तो गुन्हेगार, तो गुन्हेगार, तो गुन्हेगार आहे, तो बघा तो बदमाश आहे, तो बदमाश आहे, तो बदमाश आहे असं दाखवायचं, त्याला तुरुंगात टाकायचं, मग त्याला सांगायचं की तू शरण येतोस का, शरण आला तर जामिनावर सुटशील किंवा मग तू पवित्र होशील आणि मग तुझा आम्ही सन्मान करू, मग तुला मग आम्ही मंत्रिपद देऊ, तुला मुख्यमंत्री करू. हे आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? त्यांच्यावरती हिमंत बिस्वा शर्मा तुफान भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता त्यांच्यावरती, ते मुख्यमंत्री झाले. आता संपूर्ण ईशान्य भारत त्यांच्या स्वाधीन केला अमित शहाने. ते तिकडचे काय अमित शहाची स्मॉल स्केल स्मॉल एडिशन आहे ती, तसंच ते हिंदू मुस्लिम याच्यावरती वाटेल ते बोलतात. काँग्रेसचे तर ही परिस्थिती आहे एकूण. ही परिस्थिती इतकी आहे की बघा, एकनाथ शिंदेच्या विरोधात आता इतके आरोप आहेत झालेले आहेत, पण खोके खोके त्यांच्यावर बोलतात. त्यांची कधी चौकशी झाली कुठल्या प्रकरणात? नाही, कारण ते त्यांना उलट मुख्यमंत्रीपद दिलं होतं. अनेक ज्यांच्यावरती पंतप्रधानांनी अजितदादांना भ्रष्टाचाराचा आरोप केला, पुढच्या आठवड्यात अजितदादा गेले महायुतीमध्ये आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या गोष्टी करायला लागले. बघा आता काय काय चाललंय ते. त्यामुळे हा जो काय सगळा फर्जीवाडा आहे, हा जो सगळा बोगस प्रकार आहे, हा कशामुळे, हे कशासाठी हे करतायत? बघा आता महाराष्ट्रात सुद्धा हे काही दोन तीन काही नेपाळी व्यक्तींनी बोगस मतदान केलं. अशा अनेक ठिकठिकाणी प्रकार आढळतात. निवडणूक आयोगाच्या कथित गैरव्यवहाराबद्दल निवडणूक आयोग हे भागीदारीत चालले की काय, पार्टनरशिपमध्ये चालले की काय केंद्र सरकारच्या, असा आरोप डायरेक्ट RahulGandhi करतायत. निवडणूक आयोगाची पूर्णपणे काय म्हणतात अतिशय त्याच्याबद्दलचा आदर पूर्णपणे नष्ट झालेला आहे. निवडणूक आयोग म्हणजे भाजप आयोग असंच झालेलं आहे. राज्यपाल म्हणजे भाजपाल झालेले आहे. न्यायालयांवर सुद्धा कसा दबाव आणला जातो हे आपल्याला माहिती आहे. गेल्या गणपतीच्या वेळी धनंजय चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान गणपतीला गेले होते. आता त्यांना एक बंगलाही मिळालेला आहे निवृत्तीनंतर. तो बंगला सोडायला अगोदरच सांगितलं, नवा बंगला मिळालेला आहे. हे काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या. लोकशाहीच्या नावाखाली, हा लोकशाहीच्या नावाखाली देखावा चालला आहे. काही व्यक्ती किंवा काही पक्ष असे असतात की ते तुफान भ्रष्टाचार करतात, त्यांची कार्यालय प्रचंड पॉश असतात, पण तो भ्रष्टाचार सिद्ध होऊ शकत नाही, कारण तो अत्यंत चलाखीने कावेबाजपणे केलेला असतो. आणि हेच लोक इतरांवरती आरोप करतात. इतरांवरती सातत्याने भ्रष्टाचार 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 म्हटलं की लोकांना वाटतं हे मोठे स्वच्छ आहेत, हे साधू आहेत आणि बाकीचं शैतान आहेत. जागे व्हा. RahulGandhi व्होट चोरीचा जो आरोप करतायत तो केवळ बिहारपुरता मर्यादित नाही आहे, तो महाराष्ट्र, हरियाणा सगळीकडे व्होट चोरी झाल्याचा आरोप आहे. आणि निवडणुका 2024च्या तशाच पद्धतीने जिंकल्या की काय असा प्रश्न निर्माण झाला अशी परिस्थिती. याकडून लक्ष वेधण्याचं काम करण्यासाठी म्हणून विरोधकांनाच टार्गेट करायचं आणि 130वी घटना दुरुस्ती आणायची की हे गुन्हेगार आहेत आणि हे उलट गुन्हेगारीची बाजू घेत आहेत, आम्ही त्यांना तुरुंगात टाकायचं आहे आम्हाला. पण विरोधी पक्ष म्हणतोय की आम्हाला असं नको आहे, कारण विरोधी पक्ष हा गुन्हेगार आहे असं दाखवायचं आहे भाजपला, अमित शहांना, मोदींना.
उलटा चोर कोतवाल को डाटे ही म्हण तुम्हाला माहिती आहे. आता चोर मचाए शोर हे गाणंही तुम्हाला माहिती आहे. कुठल्या संदर्भात मी हे म्हणतोय ते लक्षात घ्या. परिस्थिती गंभीर आहे, मतदारांनो जागे व्हा एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा माझं चॅनल. धन्यवाद.